महाराष्ट्रातील ताजा आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला ला करा आणि बेल आयकॉन प्रेस करा हे बघा हडपसरचे जे आमदार पॉवर सेबल सोडून दिले त्यांच्यावर मी आज कालही नाही आजही नाही किंवा अगदी निवडणुकांचं कितीतरी रद्द तरी मी वैयक्तिक टिपा टिका टिका टिप्पणी करणार आहे किंवा कपडे खर्च वाद करणार आहे किंवा माझी संस्कृती नाही पण हडपसरचे आमदार त्यांना खूप विश्वासाने हडपसरमधल्या नागरिकांनी मतदान केलं होतं हडपसरकरांना न्याय देण्यामध्ये अपेक्षित होते दे असं माझ्या तीन आरोप आहे त्याचं कारण आहे की तुम्ही सत्ताधारी तुम्ही आमदार म्हणून निवडून दिले की सत्ताधारी पक्षाचं निवडून येणं ही खूप जमिनीची बाजू असते त्याच्यामुळे तुम्हाला त्या मतदारसंघाला न्याय देता येतो दुर्दैवाने हडपसरचे आत्ताचे जे विद्यापीठ आमदार आहेत त्यांना या मतदारसंघाला न्याय देता आला नाही म्हणजे मी तुम्हाला सांग कशा या मागच्या आठ दहावीस वर्षामध्ये जे काही ओव्हरब्रिज झाले ज्या काही गोष्टी झाल्या त्या आमच्या काळात किंवा अगोदरच्या आमदारांच्या काळात आल्या यांच्या काळात होऊ शकणार नाही करता आलं असतं या संपूर्ण पाच वर्षाचा फक्त बारा महिन्याचा सॉरी अकरा महिन्याचा पिरियड सोडला तर हे आमदार हे पूर्वीच्या महाविकास आघाडीमध्ये आणि नंतरच्या महायुतीमध्ये सतत हे आमदार म्हणून वावरते यांचं एक काम एक प्रकल्प त्यांनी दाखवा म्हणजे पुराकच होतो त्यांनी जो मांजरीचा ब्रिज तो केलं म्हणजे मांजरीचा प्लायव्हरचा ब्रिज जो आहे उद्घाटन त्यांच्या काळात झालं सर पण तो माजी आमदार योगेश अन्ना टिळेकरांच्या प्रयत्नाने झालेला ब्रिज आहे म्हणून हे क्रेडिट श्री चेतनजी टोपे यांना घेता येणार नाही आठव सर तो म्हणजे सर मांद्रे बुदुर्ग आणि मांद्रे पुर्दुकला जो नदीवरचा ब्रिज आहे तो ब्रिज सुद्धा त्याचं क्रेडिट चेतन शिप यांना जाणार आहे आम, की पूर्वीचे आमदार म्हणजे माजी, माजी आमदार आत्ताचे परिषद आमदार योगजी के यांनी या संदर्भातला पाठपुरावा केला होता त्यांनी चांगला पाठपुरावा केला होता दुर्दैवाने तो चुकवण्याचं काम त्याची हाईट कमी करणे त्याची रुंदी कमी करण्याचं काम ही किंवा चूक ही आत्ताच्या विद्यमान आमदारांनी केली उद्या भविष्यात आणखी म्हणजे पाण्याचा नका एकूणच मोठा आल्यानंतर हा ब्रिज पाण्याखाली राहून ती वाहतूक बंद करावी लागेल अशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे या आमदारांनी कुठे नवीन फ्लायओव्हर केले किंवा बाकीच्या गोष्टी केल्या असं दाखवण्यासारखं हे काही काम नाही त्याच्यामुळं सत्तेत राहिलेले आमदार किंवा सत्तेसाठी तिकडे गेलेले आमदार यांनी हडप सरकारांना काय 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 न्याय दिला हा प्रश्न येणाऱ्या काळामध्ये हडप सरकार महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा